माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या पक्षांतरामुळे गाजलेला इंदापूर विधानसभा मतदारसंघात यंदा निवडणूक मात्र चुरशीची होणार आहे. लागोपाठ दोन पराभवानंतर यंदा कोणत्याही परिस्थितीत बाजी मारण्यासाठी हर्षवर्धन पाटील प्रयत्न करत आहेत. असं असलं तरी मतदारसंघामध्ये असलेली नाराजी, नातेवाईकांनी सोडलेली साथ आणि एकवटलेले विरोधक या सर्वांवरती मात करण्याचे मोठे आव्हान हर्षवर्धन पाटील यांच्या समोर असणार आहे. याच पार्श्वभूमीवरती इंदापूर विधानसभा मतदारसंघातील राजकीय परिस्थिती काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. बारामती लोकसभा मतदारसंघांतर्गत येत असणाऱ्या इंदापूर विधानसभा मतदारसंघात यंदा लढत तिरंगी होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून हर्षवर्धन पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून दत्तात्रय भरणे, तर सोनई उद्योग समूहाचे संचालक प्रवीण Mane हे अपक्ष उमेदवार आहेत. विद्यमान आमदार असणारे दत्तात्रय भरणे आणि माजी मंत्री असणारे हर्षवर्धन पाटील यांच्यात खरी लढत होत आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे बंडखोर नेते प्रवीण Mane या विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार आहेत. त्यामुळे इथे चुरस चांगलीच वाढली. इंदापूरमध्ये दोन हजार चौदाला काँग्रेसकडून तर दोन हजार एकोणीसला भाजपकडून असा सलग दोन वेळा हर्षवर्धन पाटील यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत विजय मिळवण्यासाठी हर्षवर्धन पाटील प्रयत्न करत आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती हर्षवर्धन पाटील यांनी विधानसभा निवडणुकीच्या अगदी तोंडावरती शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला व इंदापूरची उमेदवारी मिळवून घेतली. गेल्या दहा वर्षात तीन पक्षाकडून निवडणूक लढवणाऱ्या हर्षवर्धन पाटील यांच्यासमोर मोठं आव्हान असणार आहे. दोन हजार एकोणीस मध्ये शरद पवार यांच्या पक्षाची जादू या इंदापूर विधानसभा मतदारसंघात झाली होती. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांना पराभवाचा सामना करावा लागला. पण आता हीच जादू दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीमागे असणार आहे. त्यामुळे याचा फायदा हर्षवर्धन पाटील यांना किती प्रमाणात होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपात ही इंदापूरची जागा अजित पवार यांना जाईल असा अंदाज दिसल्याच्या नंतर नाराज असलेल्या हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अगदी निवडणुकीच्या तोंडावरती प्रवेश केला होता. त्यामुळे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही बंडखोरी उफाळून आली. सोनाई पशु उद्योग समूहाचे संचालक असणारे प्रवीण Mane या विधानसभा मतदारसंघातून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. पण हर्षवर्धन पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर त्यांनी बंडखोरी केली व ते अपक्ष रिंगणात उतरले. त्याबरोबरच हर्षवर्धन पाटील यांचे मामा व पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष असणारे आप्पासाहेब जगदाळे हे सुद्धा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. हर्षवर्धन पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आप्पासाहेब जगदाळे यांनी सुद्धा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार दत्तात्रय भरणे यांना पाठिंबा दिला. त्यामुळे या इंदापूर विधानसभा मतदारसंघातून ही निवडणूक तीनही उमेदवारांसाठी सोपी जाणार नाही. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, इंदापूर विधानसभा मतदारसंघातून कोण आमदार होईल? दत्तात्रय भरणे, हर्षवर्धन पाटील की प्रवीण Mane? मला कमेंट करून नक्की सांगा. त्याबरोबरच आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.